एकच माणूस सांभाळतोय, तरी पण आम्ही करतो.
नाही, आमचं ते आम्ही तेच सांगायला आलो.
रविवारी येऊन करताय. हा,
या यावेळी तुमच्या निदर्शनास आणून द्यायला आलो. यानंतर मात्र जर कंटिन्यू राहील, आता तुम्ही बदली होतात साहेब, काही काही वेळात अधिकारी बदलतात.
आणि साहेब हो. हे हे तुमच्या बँकेत जास्त प्रकार आहे, त्या बँकेत जास्त प्रकार आहे.
होय हो, दारबंद बँक आहे, दारबंद बँक.
तुमच्या प्रकार ही तुमच्या बँकेची रोज तहसीलदाराकडे तक्रार आहे.
कसला बोला मग मला नाही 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 काल पण मी तहसीलदार साहेब.
निराधार योजनेतील लोकांना योजनेचे पैसे वाटप करण्यास अनास्था, तसेच बोंडअळीचे पैसे वाटप करण्यास नकार आणि पीक कर्ज मागणी केल्यानंतर शेतकऱ्यांना कर्ज देण्याऐवजी त्यांची बँकेतून हकालपट्टी करणे असे प्रकार केजमधील राष्ट्रीयकृत बँकांमधून होत असल्याची चर्चा होती. सर्वसामान्यांच्या या गैरसोयीची दखल केज संघर्ष समितीने घेतली व याबाबत संबंधित बँकेच्या मॅनेजरची भेट घेऊन निवेदन देण्यात आले. विनोद शिंदे व हनुमंत भोसले यांनी संघर्ष समितीच्या माध्यमातून राष्ट्रीयकृत बँकांच्या मॅनेजर यांना यावेळी चांगलेच फैलावर घेतले व यापुढे ह्या गैरसोयी जर थांबल्या नाहीत तर मोठं आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला. तेव्हा या मॅनेजर यांनी यापुढे आम्ही आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना याबाबत सूचना देऊ व कोणाचीही गैरसोय होणार नाही याची काळजी घेऊ असे सांगितले होते. विनोद शिंदे व हनुमंत भोसले यांनी बँकांच्या या दडपशाहीच्या विरोधात आवाज उठविल्याने सध्या बँक व्यवस्थापनामध्ये बदल झालेला दिसत आहे. सर्वसामान्यांना चांगली वागणूक मिळत असून विविध योजनांमधील पैसे मिळू लागलेले आहेत.